मग एकोणीस साली पुन्हा ते Amit Shah वगैरे घरी आले, त्याच्यानंतर पुन्हा धोकाधडी झाली, त्याच्यानंतर अडीच वर्षांनी आपल्या गद्दारी करून सरकार पाडलं. पण आज सुद्धा तुमच्यासारखे अनेक कट्टर कडवट शिवसैनिक, मी काय दिलंय तुम्हाला? काही देऊ शकत नाही आज. माझ्याकडे काय आहे हे तुम्हाला माहिती आहे, मलाही माहिती आहे की मी काही देऊ शकत नाही. उद्या, उद्याचं उद्या, पण आता तरी हातात काय आहे? काहीच नाहीये माझ्या हातामध्ये. तरी सुद्धा तुम्ही माझ्यासोबत राहिलात, तरी सुद्धा सोबत राहिलात. आणि केवळ हे माझं काही कौतुक नाहीये, हे हिंदू हृदय सम्राट Shivsena प्रमुखांनी जे काही त्यांची पुण्याई उभी केलेली आहे त्याचं हे सगळं चित्र आहे. मी कोण आहे? मी कोणीच नाहीये. आणि म्हणून मी अभिमानाने पुढे चाललेलो आहे. निवडणूक आयोगाने आपल्यावरती अन्याय केलेला आहे, सुप्रीम कोर्टाचा निकाल अजून लागत नाहीये. एक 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 न्यायमूर्ती येत आहेत आणि जात आहेत, येत आहेत आणि जात आहेत. पुढच्या वर्षी लवकर या, तसे पुन्हा जात आहेत. म्हणजे पन्नास वर्ष, सत्तर वर्ष, आमच्या केसला आता पंच्याहत्तर वर्ष झाली. त्याचा आम्ही आता अमृत महोत्सव करतोय, रौप्य महोत्सव करतोय, सुवर्ण महोत्सव. का? अहो केस केले माहित नाही तुम्हाला, शंभर वर्ष झाली आमच्या केसला, निकालच लागत नाही अजून. ही असली लोकशाही घेऊन आपण पुढे जातो आहोत. आणि तरी सुद्धा मी ठाम उभा आहे हातामध्ये मशाल घेऊन. आणि अजूनही एवढं सगळं करूनही, म्हणजे नाव चोरलं, पक्ष चोरला, वडील चोरले, कारण वडिलांचा पत्ता नाही यांच्या, कारण आयुष्यात कधी काही केलं नाही. मग शिवाजी महाराज आमचे, संभाजी महाराज, अरे आता तो पिक्चर आलाय छावा, काय भाजपवाल्यांचं काय कर्तृत्व त्याच्यात? काय केलं काय तुम्ही? हा, जशी इतर लोक बघतायत पिक्चर, तसं तुम्ही पिक्चर बघताय. हा, अनाजी पंतांचं काय बघायचं असेल म्हणून जात असाल तर जरूर जा, की बरोबर त्यांची परंपरा चालवतोय की नाही, भगव्याला डाग लावतोय की नाही, भगव्यात फूट पाडतोय की नाही. म्हणून मी या गद्दारांना सांगतोय की जसं मी माझ्या वडिलांचं नाव अभिमानाने लावतोय, Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे, तसं गद्दारांनी Shivsena Amit Shah म्हणून लावावं, नाहीतर Shivsena अदानी म्हणून लावावं, कारण त्यांच्यासाठी काम चाललेलं आहे. ही केवळ आपण जिंकण्याची लढाई नाहीये, तर कशावरती विजय मिळवायचा हे पहिले ठरवा. निवडणुकीत निवडणुका येतात आणि जातात, विजय होतो, पराभव होतो, परत विजय होतो. अगदी आजच्या शिबिराने मला नव्याण्णव दोन हजार साली अमरावतीला जे शिबिर घेतलं होतं त्याची आठवण झाली.
कारण नव्याण्णव साली आपल्याला वाटलं होतं आपण जिंकणार, पंच्याण्णव साली सरकार आलेलं, नव्याण्णवला तर नक्की येणार, पण नाही आलं सरकार. सगळं चिडीचूप, कसं झालं कसं झालं. आपल्याला हा एक थोडासा नाही म्हटलं तरी प्रॉब्लेम आहे. आपण जोशात असतो, पण जरा कुठे खुट झाला की सगळा जोश जातो आणि अरे काय झालं, काय संपत नाही हो. पाऊस पडत असतो, मध्ये दुष्काळ येत असतो, पुन्हा पाऊस येतो, पुन्हा कोंब येतात. तशी माझी Shivsena आहे, तशी माझी Shivsena. वाटत असेल कोणाला दुष्काळ, पण बीज पेरली गेलेली आहेत, बीज पेरली गेलेली आहेत, ती त्या बीजापर्यंत, त्या मुळापर्यंत कोणी पोचू शकत नाही. त्या नव्याण्णव साली सुद्धा अमरावतीला आपण शिबिर घेतलं आणि त्याच्यानंतर पुन्हा नवे धुमारे फुटले आणि मग पुन्हा पुन-, नवीन वाटचाल सुरू झाली. तशीच आजची पुन्हा नवी वाटचाल आहे, तशीच ही पुन्हा वाटचाल करायची आहे. फक्त तुम्हाला सगळ्यांना एक ठरवावं लागेल, आज तुम्ही जिद्दीने इकडे आलेला आहात. संजय, मगाशी तुम्ही जे बोललात ते खरं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये आपण त्यांचं अश्वमेधाचं गाढव अडवलं होतं, Maharashtra ने अडवलं. अभिमान वाटतो मला तुमचा. या ईशान्य मुंबईमधनं सुद्धा त्यांची मक्तेदारी आपण मोडून टाकली लोकसभेमध्ये, मला अभिमान आहे तुमचा. पण लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीत एक नक्की मान्य केलं पाहिजे की आपण गाफील राहिलो. लोकसभेला आपण आपल्याला जिंकायचंच आहे म्हणून लढलो, त्वेषाने लढलो, आणि ती महायुती लोकसभेला आपण जिंकणार कारण मोदीजी आहेत. लोकसभेनंतर विधानसभा आली, मधल्या काळात हे सगळे घुसवाघुसवीचे प्रकार झाले मतदारांचे. आपण ज्या मानसिकतेत होतो की आम्हाला जिंकायचंच आहे, त्या मानसिकतेत महायुती होती आणि आम्ही जिंकलो आहोत. अगदी आपले मित्रपक्ष सुद्धा जॅकेट बिकेट शिवून तयार होते की बस आता जिंकलोच आणि मी घोड्यावर बसणार, जाणार विधानसभेत. म्हणजे त्या निकालानंतर मला काही जणांनी जे सांगितलं, काँग्रेसवाले आले, राष्ट्रवादीवाले काही आले आणि मला म्हणाले, उद्धवजी एक चूक जी झाली ती झाली, ते नाव जाहीर करायचं वगैरे म्हटलं ते सोडून द्या, त्याचा आता इतिहास झाला. पण त्यांनी सांगितलं ते फार महत्त्वाचं होतं की विधानसभे निवडणुकीमध्ये आपण केलेलं काम आपल्या या जागेच्या साठमारीमध्ये आपणच मारून टाकलं, आपणच मारून टाकलं. हे खरं आहे. आपण काय करत गेलो, तुम्ही किती देणार, एवढे, आम्ही एवढे, तुम्ही काय करणार हे, आम्ही हे, ह्याच्यातच राहिलं. अरे पण आपण उत्तमरित्या सरकार चालवून दाखवलं. जगभरामध्ये आणीबाणी सदृश्य परिस्थिती नव्हे, आणीबाणीपेक्षा वाईट परिस्थिती होती, त्याही वेळेला आपण Maharashtra थांबू दिला नव्हता, हे आपण लोकांना सांगूच शकलो नाही. आणि तेच काम नेमकं त्यांनी केलं. भ्रष्टाचार, भ्रष्टाचार, भ्रष्टाचाराचा काय आगडोंब नुसता केला. आणि इकडे आता सूरज आणि इकडे बसलाय, नाही घाबरला, काय खिचडी घोटाळा. अरे तुम्ही बका बका बकासुरासारखे खाताय, तुमचे हजारो कोटीचे भ्रष्टाचार आता बाहेर येत आहेत.
संजय राऊतला आत टाकला होता तुरुंगात, नाही डरला. एक तर मला वाटतं घाबरून संजयला त्यांनी सोडून दिला, जा बाबा जा, आला तू गेलास तर तिकडे बरं. काही गेले शेपट्या घालून, पण त्या सगळ्यांना तिकडे घेऊन जणू काय गंगा स्नान घातलं तसं भाजपा स्नान घातलं त्यांनी आणि पवित्र करून टाकलं. अजितदादांना घेतले सत्तर हजार कोटी, यांना गेले एवढे हजार कोटी. हे, हे घोटाळे कितीचे आहेत? प्रफुल्ल पटेल, प्रफुल्ल पटेलला धुवून स्वच्छ केला. म्हणजे हे सगळे घोटाळेच्या घोटाळे हे आता तुम्हाला लोकांना सांगण्याची गरज आहे. आपण गाफील होऊन नाही चालणार. आपण केलेली कामं, मुंबईमध्ये केलेली कामं मी अभिमानाने सांगेन. जसं दोन हजार बारा साली आपण फक्त दोन शब्दावरती मुंबई जिंकली होती, करून दाखवलं. आता.